ढवळी गावातील वस्तीला जोडणारे गावातील रस्ते पाण्याखाली खासा विशाल पाटील यांनी ढवळी गावात भेट देऊन पुरपट्ट्यातील लोकांशी केली चर्चा सध्या कृष्णा नदी दुथडी भरून वाहत आहे ढवळी गावातील वस्तीला जोडणारे गावातील रस्ते पाण्याखाली गेले आहेत मिरज तालुक्यातील ढवळी कृष्णा घाट नीलजी बामणी येथे खासा दादा पाटील युवा नेते विज्ञान माने यांनी भेट दिली पुरपट्ट्यातील गावातील नागरिकांशी चर्चा करून समस्या जाणून घेतली आणि तुम्हाला कोणत्याही अडचणी असतील तर आम्ही तुमच्यासोबत आहोत विश्वास विशाल ददा विशाल ददा शेत असा विश्वास विशालदादा पाटील आणि विज्ञान माने यांनी दिला तसेच विशालदादा यांनी मध्यवर्ती बँकेच्या कर्मचाऱ्यांशी कर्जवाटपबाबत चर्चा केली शेतकऱ्यांना शेतीसाठी घर कर्ज वाटप करण्याच्या विशेष सूचना दिल्या यावेळी युवा नेते विज्ञान माने यांनी नागरिकांना आधार दिला आम्ही वेळोवेळी पूरपरिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत तसेच प्रशासनाशी संपर्कात आहोत असंही ते म्हणाले आज धोरणा या गावात पुराच्या संभाव्य धोक्याची खबरदारी घेण्यासाठी आणि ह्या एकंदरीत परिस्थितीत पाहणी करण्यासाठी मी आज दौरा केला होता नदी नदीकाठच्या आणि ओढ्याकाठच्या ज्या भागाला आता भागा पाणी टेकलेला त्या भागाची पाणी केली एकंदरीत आता पावसाची उडीप लागल्यामुळे नदीचा जो वर्ण येणारा पाण्याचा वेग आहे तो कमी होऊन काही दिवस आपल्याला ह्यात सुटका मिळेल असं वाटते मात्र सावधपणा ठेवला पाहिजे तून पाठपुर्डातून एन डी आर एफ आणि लष्कर हे आपण सांगलीत दाखल करून घेतलेलं आहे ही त्याच्यातनं काहीतरी गैरअर्थ काढू नये धोका नाही आहे पण काही अडचण झाली तर ऐन वेळेला आपल्याकडे सगळी यंत्रणा उपलब्ध नाही असं व्हायला नको मी ह्या लोकांनी बोलवलेलं आहे लष्काळी लोक जे आपल्या घरात येतात आणि घर आपण सोडून बाहेर या म्हणतात कृपया त्यांची विनंती तुम्ही ऐकावी कमीत कमी त्रास त्यांना व्हावा कारण अचानक पाणी वाढलं आणि मग तुम्हाला सगळ्यांना बाहेर जाता आलं नाही जीवित आणि मागच्या जशी भ्रमणाच्या प्रकरणात झाली तशी आता होऊ नये याची खबरदारी म्हणून ह्या लोकांना आपण बोलवलेलं आहे आम्ही पूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या बैठका घेतोय कर्नाटकच्या आलमट्टीच्या अधिकाऱ्यांची सुद्धा आमच्या बैठक चर्चा चालू आहे निश्चिंत राहावा मात्र काळजीनं राहावा आम्ही सहबत आपण बघितलं की निसर्गानेच आलमट्टी कर्नाटकची जे प्रशासन होतं आपले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे गेले तरी सुद्धा तिथं दाद घेत नव्हते पाणी सोडण्यासाठी परंतु निसर्गानेच तिथं त्यांना असा दणका आहे आलमट्टी धरण असेल हिप्परी धरण असेल यामध्ये अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे डॅमची कॅपॅसिटी वाढल्यामुळे त्यांना इच्छा नसताना सुद्धा पाणीसाठा जो आहे सोडावा लागला त्यामुळे सांगलीला जो धोका आहे महापुराचा हा शंभर टक्के तळेला आहे आणि इथून पुढच्या दिवसभराच्या आजच्या उद्याच्या याच्यामध्ये पाऊस कमी आहे आणि विसर्गसुद्धा थांबलेला आहे त्यामुळं मला एक सांगायला आनंद होतोय की महापूर जो आहे महापुरापर्यंत अजिबात जाणार नाही शंभर टक्के खात्री आहे तसंच जे आत्ता जे पाणी जे साठा सुट आपल्याला आपल्या भागांमध्ये दिसायला मिळतो ढवळी या गावात आहे दरवर्षी पूर परिस्थिती इथं निर्माण होते जर आलमट्टीचा इथं इफेक्ट असेल तर आज चाळीस फुटाची जी, जी पातळी गेली कशामुळं हा सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे त्या संदर्भात मी पाटबंधाराच्या काही अधिकाऱ्यांशी बोललो त्यांना मी विचारलं टोटल सांगली जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बावीस ते तेवीस केटीवर बंधारे आहेत त्याची ना सफाई करावी आणि ते जे पाणी आहे वेधशाळेच्या अनुसार री जास्त जर पाऊस पडत असेल तर ते पाणी सोडायचं असता टेंडर असतो प्रत्येक केटीवर बंधाऱ्याचा दहा लाख पंधरा लाखचा असतो परंतु आजूबाजूच्या सरपंच गावांनी दिग्रज असेल यांनी पत्रव्यवहार केले होते परंतु पाटबंधारा अधिकारी जे अधिकारी जे आहेत त्यांनी न दखल घेता ते जे केटीवर बंधारे आहेत त्याची उघडले नसल्यामुळं बंधारे पाण्याचा जो उगवटा आहे आज ढवळीसारख्या म्हणा निधी बामणी म्हणा परत हे आपलं कृष्णा घाट म्हणा आपलं हे हरिपूर म्हणा अशा ग्रामीण भागामध्ये आपल्या पाणी जे आहे पातळी ही सातत्याने वाढ झाली हे फक्त आणि फक्त कोणामुळं तर त्या अधिकाऱ्यांच्या गबलत कारभारामुळं आणि ढिसाळ प्रशासनाची जे अधिक वरिष्ठ नेते आहेत त्यांनी जर यांना हाताळलं असतं योग्य पद्धतीनं तर आज कमीत कमी बावीस केटीवर बंधार याचे जर नाला म्हणजे उघडचाक झाली असतील तर आपल्याला कुठंतरी दहा ते पंधरा फुटाची जी आज चाळीस फुट आहे ते पंधरा फुटानं घसरले असतील आणि अडीच कोटीची बिलं आहेत अडीच कोटीची बिलं तीन कोटीपर्यंतची जी, ती जी आहे टेंडरची बिलं आहेत ती बिलं निघतात परंतु तिथं काळे जे आहेत हे उघडले जात नाहीत याच्यापेक्षा शौकांतिका काय मोठी असू शकते परंतु माझी शासनाला परत एकदा हात जोडून एकच विनंती असेल सर्व इथं ढवळीकर आहेत की दरवर्षी ढवळीकरांनी आणि आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी माणसांच्या चुकीमुळे अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे पुरामध्ये का जायचं आज निसर्गाने तर ही वेळ आणलेली नाहीये कारण अधिकाऱ्यांच्या ढसाळ कारभारामुळे ही वेळ आणलेली आहे त्यामुळे येणाऱ्या आता काही दिवसामध्ये ज्यावेळी पूर्वव्यवस्था व्यवस्थित होईल सर्व ढवळीकरांनी सांगितलं आहे कलेक्टरांना भेटून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करा कारण की पुढच्या पर वेळी परत आमचं गाव पाण्याखाली जायला नको याची दक्षता आत्तापासून घेतली तरच त्याचा काहीतरी उपयोग होईल आम्हाला आणि करोडो रुपये जे वाया गेल्या सांगलीकर मिरजकर जनतेची त्याला कुठंतरी न्याय तर मिळणारच नाही तर त्या अधिकाऱ्यावर जर कठोर कारवाई केली तर कुठंतरी एक टक्का न्याय या प्रशासनाकडून अजून सुद्धा जनतेकडून जनतेसाठी आहे हे मी बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज